दादा, एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
महाराष्ट्र कामगार दिन.
आणि आता म्हणा, तीन महान व्यक्तीचे नाव काय आहेत महाराष्ट्रातले?
कळालं?
महाराष्ट्रात तीन महान व्यक्तींचे नाव काय आहेत?
महान व्यक्ती म्हटलं तर आपलं छत्रपती शिवाजी महाराज, आपले संभाजी महाराज आणि आपले महात्मा फुले, असे भरपूर आहे.
त्यांचे काही विचार माहित आहेत?
दुसरं काय, महाराजांनी काय काय शिकवलं आपल्याला, म्हणजे पुढे मुलांनी प्रेरणा द्यायला पाहिजे, सगळं शिकवलं.
जय महाराष्ट्र दादा. काय म्हणून साजरा केला जातो?
हॅलो. एक मे अ, कामगार दिन, महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्रातले तीन महान व्यक्तींचे नाव काय?
महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले.
चालतंय. जय महाराष्ट्र दादा. मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
आ?
एक मे.
एक मे कामगार दिवस आणि अं, एक मे मराठी दिवस म्हणून साजरा केला.
महाराष्ट्र दिवस तेच म्हणता ना?
हां.
महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे?
मुंबई.
आणि काय महाराष्ट्रातले तीन महान व्यक्तीचे नाव माहिती आहे?
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि शाहू महाराज.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हं.
नमस्कार दादा, एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्रातले तीन महान व्यक्तीचे नाव माहिती आहे तुम्हाला?
महाराष्ट्रातले डॉ नेते का?
महान व्यक्ती, महापुरुष.
महानेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर असे बरेचसे आहेत.
आणि काय त्यांचा चांगला विचार जे तुम्हाला माहित आहे?
सगळ्यांचे चांगले विचार आहेत. अं, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळ्यांनी कामं केलेली आहेत.
चालेल, महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? एक मे.
महाराष्ट्र महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस.
महाराष्ट्रामधले तीन महान व्यक्तीचे नाव माहित आहे तुम्हाला जे महाराष्ट्रामधले?
हो, शिवाजी महाराज आहेत, संत तुकाराम महाराज आहेत,
अजून एक आहे.
लोकमान्य टिळक पण आहेत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? दादा, एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? एक मे हा दिवस महाराष्ट्रामध्ये काय म्हणून साजरा केला जातो?
हा, एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो आणि कामगार दिन म्हणून साजरा केला जातो.
कामगार दिन. कामगार दिन म्हणजे कामगारांना रात्रीची शाळा सुरू करणारे कोण होते?
महात्मा फुले.
मानवाचे नाव माहित आहे का तुम्हाला महाराष्ट्रात?
महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले.
दोन आणि महा हा.
सावित्रीबाई फुले एक माहिती आहे आणि महात्मा फुले दोनच माहिती आहे.
आणि त्यांचे विचार काय माहित आहे तुम्हाला? त्यांचे विचार काय होते?
विचार काय, मुली शिकल्या पाहिजेत, मुलींना घर सोडून इतर गोष्टी त्यांना माहिती झाली पाहिजे.
आता ते त्यांचा ते फुले पिक्चर आला होता, ते बघितले तुम्ही?
नाही.
आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काय आवडते महाराष्ट्रामधलं?
महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी?
कुठले म्हणजे जे तुम्हाला आवडते महाराष्ट्र कल्चरमधले, कुठली गोष्ट तुम्हाला आवडते महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला गर्व फील होतो किंवा मी महाराष्ट्रातला आहे?
गर्व म्हणजे कसं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज या दोन प्राऊड व्यक्तीमुळे आज महाराष्ट्र आपला उभा आहे. ह्या दो- गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो की मी आज महाराष्ट्रात आहे.
जय महाराष्ट्र दादा. एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
महाराष्ट्र कामगार दिवस म्हणून.
महाराष्ट्रातले असे तीन महान व्यक्तीचे नाव काय आहेत?
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नंतर संत तुकडो गाडगेजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कुठे झाला होता?
शिवनेरीमध्ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार काय होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे यांचे विचार होते की स सगळ्यांना समान अधिकार मिळाला पाहिजे.
आणि तुकाराम महाराज हे कोण होते?
ते संत तुका
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
काय?
एक मे.
एक मे लेबर डे ना.
आणि अजून एक काय? अजून एक आहे ना?
महाराष्ट्र डे.
महाराष्ट्रात तीन महान व्यक्तीचे नाव काय?
माहित नाही.
तीन महान व्यक्ती सध्या तुमच्या मागे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज. हा.
दुसरे?
ते नाही माहित.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो.
अजून एक काहीतरी साजरा केला जातो, अजून एक नाव आहे.
कामगार दिन आहे, कामगार दिन आहे.
महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध जे महापुरुष यांचे नाव काय?
महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज.
तीन तीन महापुरुषांचे.
तीन तीन सांगायचे काय?
बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
अजून एक? अजून एक स्त्रियामध्ये.
महात्मा गांधी,
महात्मा गांधी महाराष्ट्र.
सावित्रीबाई फुले.
सावित्रीबाई फुले.
त्यांचे काही विचार माहिती आहे तुम्हाला? जे
सावित्रीबाईंनी पहिली शाळा चालू केली ना महिलांसाठी.
हो, आणि
अजून काय केलं?
आणि बाकीचे महा-
मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी अं, हम्म, योगदान दिलं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
एक मे हा महाराष्ट्र दिवस काय म्हणून साजरा केला जातो?
कामगार दिन म्हणून.
कामगार दिन.
कामगार दिन.
आणि अजून एक अं, दिवस आहे ना एक मे, कामगार दिन तर आहे, अजून एक
महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोणते महान व्यक्तीचे नाव माहित आहेत का तीन, जे जग प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामधले?
महाराष्ट्रामधले काय माहिती नाही मला. काय जगप्रसिद्ध म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असणार, महात्मा गांधी महाराष्ट्रीयन, अं, महात्मा ज्योतिराव फुले
हा.
आणि कोण? बाबासाहेब आंबेडकर आपल्याला महाराष्ट्र.
हो, आणि काय आपलं महाराष्ट्रातलं काय खाद्य जे फेमस आहे हा.
हा, झाले ना ते. ते महाराष्ट्रातलं.
हा, कोल्हापुरी मिसळ, वडापाव,
कोल्हापुरी पायतान,
तांबडा पांढरा रस्सा.
महाराष्ट्राची भाषा कोणती आहे?
मातृभाषा.
मराठी.
मराठी मातृभाषा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र दादा. दादा, एक मे हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये?
हा एक मे हा दिवस म्हणजे मराठी माणसाचा दिवस आहे खास म्हणून तर. हा दिवस म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या जेवढे मराठी माणसं आहेत त्यांच्यासाठी खूपच आनंददायक दिवस आहे हा एक मे. आणि जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे थोर पुरुष जे इथं होऊन गेलेत, तसे झाले आमचे मराठी मातीत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, हे असे ते मराठी मातीसाठी त्यांनी पण काही ना काही त्यांचा छावा सोडलेला आहे. एवढंच बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र दादा, खूप छान.